नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग एकशे एकोणपन्नास आणि भाग एकशे पन्नास. श्री निसर्गदत्त महाराज वारंवार सांगतात, आपणाला आपण आहो, आपणाला आपण आहो हे ज्यामुळे कळते ती मूळ माया. हा शुद्ध सत्व गुण आहे आणि या आहोचा गैरवापर केला की ते अमुक तमुक असे गुणमायामध्ये परिवर्तित होते. आणि या आहोचा गैरवापर केला की ते अमुक तमुक असे गुणमायेमध्ये परिवर्तित होते व सर्व ताणतणाव, काळज्या, भीती इत्यादीने जीवन काळवंडून जाते. जो <clears throat> जे गुणाचे जाणते म्हणून अगोदरचे आहे तेच गुणाची ओळख करून पण देते. जे गुणाचे जाणते म्हणून अगोदरचे आहे तेच गुणाची ओळख पण करून देते. गुणाच्या गुणाबद्दल गुणाला जो मोह आहे, गुणांच्या गुणाबद्दल गुणाला जो मोह आहे त्याचे खरे कारण मूळ मायेचा गैरवापर हाच आहे. म्हणूनच मोह आला की हीच गुणमाया आणि आपणाला आपण आहो हे कळते, ज्यामुळे शक्य होते ती आहे मूळ माया. मूळ मायेचा स्वभाव आहे आपण आहो असे आपल्या ठिकाणी अगोदरचे अवांछनीयरित्या जे मिळाले आहे ते. आणि आपण नसावे असे कधीच कुणाला वाटत नाही. असणे पण सदैव टिकावे ही आवड, याच आवडीतील आनंद संपूच नये असे वाटणे हाच आहे असणेपणातील आनंद. मूळ माया म्हणजे असे स्वतःचेच स्वतःविषयीचे प्रेम. मूळ माया प्रेम करत नाही तर ती प्रेम स्वरूपच आहे. सत्वगुण जेव्हा अतिशुद्ध होतो तेव्हा तो जणू माफीचा साक्षीदार होऊन आपली खरी हकीकत भराभर भराभर सर्वांच्या सर्व सांगतो, उघड करतो.
सद्गुरू वचनाची एकदा का कृपा झाली की मग आपली ओळख ही आपल्याला कोणत्याच शब्दात वर्णन करता येतच नाही आणि ती करू पण नये. तेथे मौनाचे मौन धारण करावे. मी साधू, मी महात्मा, मी सुखी दुःखी, मी भयभीत, मी चिंताक्रांत, मी क्रोधी, लोभी, ईर्ष्याळू असे कोणतेही शब्द तिथे लागू पडत नाही आणि कोणतेही शब्द काहीही कामाचे नाहीत. अनेक संप्रदाय का झाले? अनेक संप्रदाय का झाले? कारण कुणीतरी लोकांच्या एका समूहाला काहीतरी सांगितले. कुणीतरी लोकांच्या एका समूहाला काहीतरी सांगितले, त्या समूहाला ते आवडले, त्यांनी शंका कुशंका काहीही घेतल्या नाहीत. त्यानंतर दुसऱ्या एखाद्या स्थळी, दुसऱ्या एखाद्या काळी, दुसऱ्या कुणीतरी सर्वस्वी वेगळ्या अशा दुसऱ्या एका लोकांच्या समूहाला अगदी याच्या विरुद्ध सांगितले. <clears throat> ऐकणाऱ्यांनी ऐकणाऱ्यांना ते सुद्धा आवडले, त्यांनीही काही शंका वगैरे काढल्या नाहीत. अशा प्रकारे रूढी, संप्रदाय, परंपरा आणि शेवटी धर्म व धर्म वाढवण्याकरता नवीन नवीन देश असे दृष्टचक्र सुरू झाले. मग याच एकमेकाविरुद्ध असलेल्या गोष्टी लोक आपापल्या परंपरा, रूढी, संप्रदाय, धर्म व जगातील इतरावर लादण्यासाठी सज्ज झाली. मग एकमेकाविरुद्ध असलेल्या गोष्टी, मान्यता, आपली मते लोक आपापल्या परंपरा, रूढी, संप्रदाय, धर्म हे जगातील इतरांवर लादण्यासाठी सज्ज झाली आणि या सगळ्या टोळी युद्धाचे रूपांतर युद्धात आणि शेवटी धर्मयुद्धात परिवर्तित झाले. आपल्याला केवळ <clears throat> कल्पनेने केल्या गेलेल्या करता, आपल्या कल्पनेच्या प्रसाराकरता जित्या जागत्या अनेक जीवांची अगदी निर्घृणपणे कत्तल होत राहिली. पण आपले असणेपण हे सर्वदूर, सर्व स्थळी, सर्व काळी एकच एक आहे. आहे हे कळले की सर्व जग स्वजातीयच असते. भाग एकशे पन्नास.
सोहम हा चतुराक्षरी मंत्र आहे. हरिओम हा पण एक चतुराक्षरी मंत्र आहे. त्याने आपले अगोदरपणाने असणारे असणेपण लक्षात येण्यास अत्यंत मदत होते. पण काही क्रिया वगैरे न करता सहजावस्था म्हणून जी अवस्था आहे तीच आपण आहोत. इथे कल्पनेचा बाजार नाही. स्वरूप ज्ञान झाले की स्वरूप ज्ञानाची खूण म्हणून डोळे बंद करताच जो काळा निळा अथांग प्रकाश दिसतो ते केवळ अगोदरचे असणेपणच आहे. त्याला श्री निसर्गदत्त महाराज घननिळाची मूर्ती असे म्हणतात. इथेच योगी लोकांचे थवेच्या थवे वास करतात असे सुद्धा महाराज म्हणतात. म्हणजे ही अवस्था सर्वांच्याच अनुभवाला येते, जशी आपल्याही येते. हे दर्शन पाहून पाहता येत नाही, तर न पाहताच ते पाहता येते, न पाहताच दिसते. म्हणून श्री महाराज म्हणतात, आत्मदर्शन पाहून होत नाही, तो आहे केवळ शुद्ध प्रत्यय आपण असण्याचा. डोळे मिटल्यावर जी सावली दिसते ती आकृती नाही, ते श्याम रंगाचे एक अद्भुत छत्र आहे. श्री निसर्गदत्त महाराज विषय श्री निसर्गदत्त महाराज विषय याविषयी फारच छान व्याख्या करतात. कारण विषय म्हटले की जनमानसात त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत. उदाहरणार्थ विषय सुखापासून दूर राहा वगैरे वगैरे. तर विषय म्हणजे हे आठवले, ते आठवले, हे करायचे राहिले, ते करायचे राहिले, हे पाहिजे, ते पाहिजे, ह्या सगळ्या मनाच्या म्हणी, मनाच्या म्हणी म्हणजे मनाच्या मागण्या, हेच नाना विषय. पण उमज या सर्वांचे समाधान आहे. जो कोणी समाधान जर भोगत असेल तर तो समाधानी नाही.
ही उमज म्हणजे समाधानी हेच समाधान असा बोध. जसे ज्ञानी ज्ञानी तर केवळ ज्ञानच आहे, म्हणजे ज्ञानी हाच ज्ञान. श्री महाराज म्हणतात, एखादी गोष्ट मनापासून खरोखर एखादी गोष्ट मनातून खरोखर उतरणे म्हणजेच वैराग्य. मग तिच्याशी परत मैत्री करता येत नाही. ज्याला आपले अगोदरपणाने असणारे शुद्ध असणेपण कळले तो मग देहाच्या ओळखीत गुंतत नाही, आपल्या व इतरांच्या. पण तो सर्वांच्या देहाच्या ओळखीपासून वेगळाच राहतो. तो सर्व सर्वांच्या देहाच्या ओळखीपासून वेगळा राहतो. मरणाची भीती ही देहबुद्धीला आहे. अगोदरपणे असणाऱ्या असणेपणाला ती भीती नाही. त्याचे कायारूपच काय, त्याचा माणूसपणासुद्धा राहत नाही. जे जे कळते ते आपल्यालाच वाटते ते ते नेहमी तुकड्या तुकड्यातच असते. जे जे कळते असे आपल्याला वाटते ते सदैव नेहमी तुकड्या तुकड्यातच असते. पण जे कळत नाही ते मात्र अभेद असते. म्हणून कळते ते आपण नाही, ते इतर काहीतरी आहे, आपण नाही. म्हणजे ते अज्ञानच. पण ते आपण नाही हे कळणे ज्यामुळे शक्य होते ते मात्र आपलेच अगोदरपणाने असणारे असणेपण आहे. इथे असणारा हाच असणेपणाने असतो, दोघात फरक नाही. असणारा हाच असणेपण असे म्हटले की असणारा नसतोच, केवळ असते असणेपण. समाधानी हाच समाधान म्हटले तर समाधानी असणारा नसतोच. ध्याता हेच ध्यान म्हटले तर ध्यान करणारा असा ध्याता उरतच नाही, ध्याता हा नसतोच. म्हणून कळते आपण नव्हे, म्हणून कळते आपण नव्हे, म्हणून ते अज्ञान. ते आपण नव्हे हे जाणणारे जे आहे ते ज्ञान, ते देहाशिवाय आहे. सुखदुःख, ताणतणाव इत्यादी द्वैतापासून वेगळे आहे. घनश्यामाची सावली मुद्दामून ध्यानात आणता येत नाही, कारण ती सहजावस्था आहे.